नमस्कार. आजचा व्हिडिओ स्पेशली तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी आहे, कारण आपल्या चॅनलवर दोनशे सबस्क्रायबर झाले आहेत आणि याचं श्रेय तुम्हाला जातं. म्हणजे गेले खूप सारे व्हिडिओ मी कोणत्याही व्हिडिओमध्ये व्हिडिओला लाईक करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा असं काहीही न बोलता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, याचा अर्थ तुम्हाला या चॅनलवरचा कंटेंट आवडतोय, चॅनलवरचे व्हिडिओ आवडत आहेत, ही याची पोचपावती आहे. तर अशाच प्रकारचं कंटेंट मलाही तुम्हाला द्यायला आवडेल. आपल्या चॅनलवर खूप चांगल्या चांगल्या प्रकारचं कंटेंट तुम्हाला बघायला मिळेल, जसे की परिस्थिती कोणतीही असो, मनस्थिती सकारात्मक कशी ठेवायची, मानसिक ताणतणावातून मुक्ती कशी मिळवायची, stressfree लाईफ कसं जगायचं, अशा प्रकारच्या खूप वेगवेगळ्या विषयांवरती कंटेंट तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. तुमच्या शुभेच्छा, तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू द्या, जेणेकरून मला देखील अशा प्रकारचा खूप चांगल्या प्रकारचा कंटेंट द्यायला आवडेल. धन्यवाद.